एखाद दुसरा गुन्हा दाखल झाल्यास आपलं कोणी वाकडं करणार नाही असे गुन्हेगारांना वाटायचे. मात्र आता पोलीस विभागाने नव्याने आणलेली 2+ योजना गुन्हेगारांसाठी डोईजड ठरणार आहे. दोन किंवा दोनपेक्षा अधिक गुन्हे दाखल असणाऱ्या सर्व गुन्हेगारांवर प्रतिबंधात्मक कारवाईचा ससेमिरा लागणार असल्याची माहिती पोलीस महानिरीक्षक डॉक्टर दिलीप पाटील भुजबळ यांनी दिली आहे. पोलीस महानिरीक्षक दिलीप पाटील भुजबळ हे चंद्रपूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. यावेळी पोलीस अधीक्षक कार्यालयात वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची बैठक घेतली. यावेळी जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्थेचा आढावा घेतला.
या परिक्षेत्रामध्ये भंडारा, नागपूर ग्रामीण, वर्धा आणि चंद्रपूर या चार जिल्ह्यांचा समावेश होतो. या चारही जिल्ह्यांमध्ये आम्ही 2+ ज्या आरोपींविरुद्ध दोन किंवा दोनपेक्षा जास्त गुन्हे दाखल आहेत, अशा गुन्हेगारांविरुद्ध प्रभावी आणि परिणामकारक कायदेशीर आणि प्रतिबंधक कारवाई करण्यासाठी 2+ योजना आम्ही जाहीर केलेली आहे. पोलीस ठाणे निहाय, सब डिव्हिजन निहाय या सगळ्या गुन्हेगारांची कुंडली या यादीच्या माध्यमातून आम्ही तयार करणार आहोत.